ही घटना विक्रोळीमधील आहे आणि तेथील एका स्थानिकांनी त्याचा अनुभव सांगितलेला आहे. राघव नावाचा जो व्यक्ती होता त्याने त्याचा अनुभव सांगितलेला आहे की त्याला तिथे त्या विक्रोळी भागात त्याच्यासोबत काय झालं होतं हे त्याने त्याचे अनुभव सांगितलेले आहेत. आणि सोशल मीडियावरती ही घटना सांगितल्यानंतर तुफान व्हायरल झाली. मग त्यानं राघव नावाच्या विक्रोळी भागात राहणारा तो जो मुलगा होता त्याने काय सांगितलं पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. राघव विक्रोळीला राजपूर अपार्टमेंटमध्ये राहणारा एक मध्यमवर्गीय तरुण होता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ऑफिसमध्ये राबून रात्री जेवल्यानंतर चालण्यासाठी तो दररोज बाहेर असायचा. त्याच्या बिल्डिंगपासून ईस्टर्न एक्सप्रेस हायवे तसे फार दूर नाही, म्हणजे त्याच्या बिल्डिंगपासून ईस्टर्न एक्सप्रेस जो होता तो खूप दूर नव्हता. आणि जेवल्यानंतर तो नेहमी चालायला जायचा आणि चालल्यानंतर येऊन तो झोपायचा आणि सकाळी तो ऑफिसला जायचा, अशी त्याची दिनचर्या होती. परंतु त्याला पुढच्या दिवशी सुट्टी होती. अगदी 10 मिनिटे चालत तो हायवेपर्यंत पोहोचायचा आणि नंतर घराकडे माघारी तो फिरकायचा. पण त्या रात्री तो ऑफिसवरून घरी उशिरा आला. रात्रीचे 10 वाजले. तो घरी आला. जेवून घेईपर्यंत रात्रीचे 11:30 झाले होते. फार उशीरही झाला होता, पण दुसऱ्या दिवशी त्याला सुट्टी होती म्हणून लहान भावाला सोबत घेऊन तो शतपावली करायला गेला. म्हणजे घरी आल्यानंतर तो जेवला आणि त्यानंतर त्याला पुढच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे तो लहान भावाला म्हणाला की आपण चालत जाऊया, कारण की मला उद्या सुट्टी आहे, त्यामुळे आपण गप्पा गोष्टी मारत चालत जाऊया असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याने लहान भावाला घेतलं आणि शतपावली करत ते दोघेही निघाले होते. परंतु पुढे त्यांच्यासोबत असं काय घडेल असं त्यांना कधीही वाटलं नव्हतं. आणि त्यानंतर मग मोठ्या भावाने जे आहे ही संपूर्ण घटना त्यांनी सोशल मीडियावरती शेअर केलेली आहे. काही लोकांना याच्यावर विश्वास बसत नाही, परंतु मला तो अनुभव आलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर ही संपूर्ण घटना त्यांनी सोशल मीडियावरती शेअर करत सर्वांना सांगितलेली आहे. दोघे भाऊ हसत खेळत हायवेकडे आले होते, परंतु त्यांच्यासोबत असं काय घडेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. दोघे भाऊ हसत खेळत हायवेवर आल्यानंतर मग गप्पा गोष्टी सुरूच होत्या. हायवेवर गाड्या सुसाट धावत होत्या. आता आकाशात चंद्र नव्हता, कारण पितृ अमावस्येची ती मध्यरात्र होती. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या किनारी चालत असताना राघवला मागून एक आवाज आला. आता तो आवाज असा होता की, काका मला माझ्या बिल्डिंगपर्यंत सोडा ना, मला भीती वाटते, असं ती मुलगी म्हणाली. मग दोघांनी वळून पाहिलं. दोघं भावंडांनी मागे वळून पाहताच त्यांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला की ही चिमुरडी मुलगी आहे आणि ती म्हणत आहे की काका मला माझ्या बिल्डिंगपर्यंत सोडा ना, मला भीती वाटते. आता ती चिमुरडी होती, ती त्यांना सतत सांगत होती. राघव विचारात पडला. मध्यरात्रीचे 12 वाजलेले आहेत. इतक्या रात्री 10-12 वर्षाची चिमुरडी इतक्या मोठ्या हायवेच्या शेजारी काय करते? हिचे आईवडील इतके कसे बेफिकीर आहेत, असं मग राघव म्हणाला.
राघव त्या मुलीच्या जवळ गेला, तिच्यासमोर गुडघ्यावर बसला, तिचा हात पकडून म्हणाला, बेटा इतक्या रात्री इथे काय करतेस? प्रचंड गाड्या वाहत आहेत आणि पुढे हायवेसुद्धा आहे, तू इथे काय करते असं राघवने तिला विचारलं. चिमुरडी त्याच्या या प्रश्नांना काहीच उत्तर देत नव्हती. ती सतत एकच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणायची, काका मला माझ्या बिल्डिंगपर्यंत सोडा ना, मला भीती वाटत आहे. राघव क्षणभर विचार करतो, पण इतक्या रात्री ही चिमुरडी जाणार कुठे? त्यामुळे तिला तिच्या घरी सोडण्याचे ते दोघेजण ठरवतात. परंतु ती मुलगी, राघवने सतत प्रश्न विचारल्यावर ती मुलगी सतत म्हणायची, मला माझ्या बिल्डिंगपर्यंत सोडा. तिच्या आई वडील कुठे आहे, तिच्या आई वडिलांची माहिती राघव घेण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला यातून काहीच साध्य होत नव्हतं, कारण ती मुलगी सतत म्हणायची, मला माझ्या घरापर्यंत सोडा, मला भीती वाटत आहे, एवढंच ती फक्त बोलायची. राघव त्या मुलीला तिच्या बिल्डिंगचे नाव विचारतो, कारण राघवला आता त्या मुलीला बिल्डिंगपर्यंत सोडायचं आहे, कारण ती एकटी आता कुठे जाणार, एवढी रात्र झालेली आहे, अक्षरशः 12 वाजलेले आहे. त्यामुळे आता राघव आणि ते दोघेजण मुलीला जे आहे मदत करण्याचा प्रयत्न करतात. मग राघव जो आहे तो मुलीला बिल्डिंगचे नाव विचारतो. ती उत्तर देते, राजहंस अपार्टमेंट. हे ऐकून त्याला नवल वाटते, कारण राघवने कधीच ही बिल्डिंग ऐकली नव्हती. राजहंस अपार्टमेंट जी बिल्डिंग होती, तो लहानपणापासून तिथे राहायचा, पण त्याने कधीच असं ऐकलं नव्हतं की राजहंस अपार्टमेंट नावाची बिल्डिंग असेल. हे नाव ऐकून त्याला नवल वाटते, कारण राघव अगदी जन्मापासून त्या एरियामध्ये राहतोय आणि तिथे या नावाची बिल्डिंग नाहीच असं त्याच्या निदर्शनास येतं, कारण तो लहानपणापासून तिथेच वाढलेला आहे. तरी बहुधा असेल, आपल्या नजरेस कधी पडली नसेल असं तो मनातल्या मनात विचार करतो. म्हणजे त्याला असं वाटतं की राजहंस नावाची अपार्टमेंट बिल्डिंग कदाचित असेल, माझ्याच लक्षात नसेल किंवा माझ्या निदर्शनास कधी ती आली नसेल. बहुधा ती बिल्डिंग असेल पण कधी नजरेस जे आली नसेल असा विचारात तो चिमुरडीच्या सोबत निघतो. चिमुरडी त्या दोन्ही भावांना सोबत घेऊन चालत असते, पण तोंडातून एक शब्द काढत नाही. मागाशी रडक्या अवस्थेत असणारी चिमुरडी आता शांत दिसत होती, चेहऱ्यावर भावच नाही. अक्षरशः मागाशीच काका मला सोडा, मला भीती वाटते, माझ्या बिल्डिंगजवळ सोडा असं ती म्हणत होती, परंतु जसं ती दोघांसोबत निघाली तसं ती शांत झाली आणि रडक्या अवस्थेत असणारी चिमुरडी आता शांत दिसत होती, चेहऱ्यावर भावच नाहीत असं त्या दोघांना समजून आलं. पाहता पाहता रहिवाशी वस्ती संपून जाते, सगळ्या बिल्डिंग्स, सगळ्या अपार्टमेंट संपून जातात. गेल्या 20 मिनिटांपासून ते चालतच असतात. शेवटी एका जागेवर येऊन चिमुरडी थांबते.
आता ज्या ठिकाणी ती तिथेच थांबते तिथे आजूबाजूला कोणतीच मानवी वस्ती नसते. राघव त्या चिमुरडीला विचारतो, बाळा नक्की राहतेस कुठे तू? ते विचारताना राघवचे लक्ष त्या मुलीच्या पायाकडे जातात. तिचे पाय त्याला विचित्रच दिसू लागतात. तिच्या चेहऱ्यावर हळूहळू जखमासुद्धा त्याला दिसू लागल्या होत्या. ती मुलगी दूरच समोरच्या दिशेने हात दाखवते, जे पाहून त्या दोन्ही भावांच्या पायाखालची जमीन सरकते. तिथे स्मशानभूमी असते. त्या चिमुरडीच्या चेहऱ्यावरच्या जखमा ज्या असतात त्या दोघांना दिसतात. जणू काही आताच ती भाजली आहे किंवा मोठ्या स्फोटातून काढलेला मृतदेहच जणू. ते दोघे भाऊ कसलाही विचार न करता हायवेच्या दिशेने पळून जातात. धावता धावता ते त्याच ठिकाणी येऊन पोहोचतात जिथे आधी ती चिमुरडी त्यांना भेटली होती. त्या दोघांनी सुखाचा श्वास सोडला होता, कारण ते त्या ठिकाणाहून घराकडे पळून आले होते आणि घराकडे जाण्यास निघणार होते. तर परत राघवच्या कानावर त्याच चिमुरडीचा आवाज पडतो, काका मला माझ्या बिल्डिंगपर्यंत सोडा ना, मला भीती वाटते. आता राघव आणि त्याचा भाऊ मागे वळून बिलकुल न पाहता घराच्या दिशेने धावत सुटतात. घरी जाऊन आईला घडलेला प्रकार सांगतात. पण त्या चिमुरडीने सांगितलेले बिल्डिंगचे नाव आईच्या पायाखालची सुद्धा जमीन सरकते ते नाव ऐकून. मग आई त्या दोघांना सांगते की राजहंस अपार्टमेंट ही बिल्डिंग काही 50 वर्षापूर्वी आपल्या विक्रोळीत होती. दुर्घटना म्हणजे या बिल्डिंगला भीषण आग लागली होती. ही आग इतकी प्रखर की बिल्डिंगमध्ये राहणारे सगळेजण यात मरून गेले. ज्या ठिकाणी आता स्मशानभूमी आहे तिथेच ती बिल्डिंग होती. हे ऐकताच दोघांना घाम फुटतो, कारण आईने सांगितलं होतं की ज्या ठिकाणी आता स्मशानभूमी आहे तिथेच आधी ती बिल्डिंग होती. आईचे ते बोलणे ऐकताच दोघे भाऊ भीतीने अक्षरशः वेडे होतात. त्या रात्रीनंतर राघव कधीच शतपावली करण्यासाठी बाहेर जात नाही असं राघवने त्या सोशल मीडियावरती शेअर केलेल्या घटनेमध्ये सांगितलेलं आहे.